जीवन आलं जोग त्याच तरी जोगतो तिच्या नावावर. उद उद बोलत परडी घेतली हातावर. देवदासी हा जोगता अहो सारी दुनिया मला म्हणती, ना स्त्री ना पुरुष माझी कशात करताय गणती, देवी ये धावत ये धावत ये पाहून घे.
देवी ये धावत ये धावत ये पाहून ये. देवी ये धावत ये, देवी ये धावत ये.
काय करायचं बघा, प्रत्येक माणसाच्या नशिबात काही ना काहीतरी लिहिलेलं असतं. या दुनियेत या मानव लोकात यल्लमा देवीसारखं देवस्थान कडं कुठलं नाही बघा. ही देवी जेवढी मयाळ आहे तेवढी रागीट आहे. साक्षात शंकराच्या डोक्यावर पाय सुद्धा ठेवायला मागं पुढे बघितले नाही. अशी आत्मशक्ती यल्लमा. या देवीला नागड्याची ना बाईच्या हातची, मला कुणाच्या हातची पूजा नको म्हणून या यल्लमा देवीने जोगत्यांना निर्माण केले बघा. पण या जोगत्यांचं कधी कुणी दुःख जाणून घेतलंय का बघा. हा जोगता कसा निर्माण झाला? लहानपणी देवीच लागलंय मला ध्यान, जन्म देणारणीला मी पाहिलंय वर दुरून.
जन्म देणारीला मी पाहिले वधून, जन्म देणारीला मी पाहिले जवरून.
काय करायचं बघा, ज्यावेळी जोगता झालो त्यावेळी घरातल्या आई बापाने घरात बाहेर काढून टाकलं. ना कोण गल्लीत ना कोण गावात कोणी सुद्धा साथ दिलं नाही. कोण इथं राहा बाळा तिथं राहा बाळा कोण म्हणाला नाही, कोणी सुद्धा साथ केलं नाही. एखाद्या भिकाऱ्याला हकलून नाव द्यायचं बघा, तसं नाव देत होते लोक. कोणाच्या दारात जोगा मागायला गेले तर हे जोगत्या चालता येत ना असं म्हणायची लोक. पण अशा वाईट परिस्थितीत काय केले?
बघा, प्रत्येक माणसाला तुमच्या दारात देवाचा जोगता आला, यल्लमाचा देवदाशी आला, यल्लमाचा देवदासी जोगता जर तुमच्या दारात आला त्याला जोगो वाढा किंवा वाढू नका, पण त्याची निंदा मात्र कुणी करू नका, त्याच्या निंदेचं पातक करू नका. ज्याने ज्याने निंदा केल्या तर ते लुगडं नेसल्यात, ज्याने ज्याने देवाची निंदा केल्या तर ती अशी बघा लुगडं नेसून हिंडायला लागल्यात. ज्याने ज्याने निंदा केली ते बुचडा बांधून डोक्यावर हिंडाल्यात. गडी असून बायकासारखं राहणं, आज एखाद्याला हसू येते असं म्हटलं तर, पण खरंच त्याच्या पाठीमागे त्याचं काय दुःख आहे का हे कोण जाणून घेत नाही. खोटी माया दुनिया ही धावती, आई बाप जवळ ना घेती. खोटी माया दुनिया ही राहती, आई बाप जवळ ना घेती. ना स्त्री ना पुरुष माझी बचत करताई गणते देवी ये. एकदा देव मामासाठी टाळ्या वाजवा, टाळ्या. देवी ये पाहून घे.
यार गबरू.
जन्मभरी जीवन जगतो तो जोगत्यात, पोट भरण मिळाल कधी दूध हो मायेच. काय करायचं बघा, ज्यावेळी जोगत्याला लुगडं नेसून फिरावं लागतं, या देवीच्या नावावर नाचावं गावं लागतं, पण हा नाचताना गाताना मागचा पुढचा कुणाचा विचार करत नाही. कोण मला नावं ठेवते काय, कोण मला हसते काय म्हणून बघत नाही. पोटासाठी मिळवण्या, पोटाचं सरग भरायसाठी तो नाचणार गाणार, त्याला नाचावंच लागेल, त्याला गावंच लागेल. हक्क दाखवती दुनिया सारी माझ्यावरती, व्यथा ऐकून रडत्या आकाश धरती.
दुनिया रडते आकाश धरती येता ऐकुनी रडते आकाश धरती.
नाही कुणाचाच आधार. आ, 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 नाही कुणाचाच आधार, हसू नका व माझ्यावरती. नाही कुणाचाच आधार, हसू नका व माझ्यावरती. ना स्त्री ना पुरुष नारी, कशात करताई गणते देवी.
धावून घे, दर्शन दे, धावून घे. देवी धावत ये, देवी.